सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वाठार इथल्या साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे यांना अमानुष मारहाण झाली होती. मात्र मारहाण करणाऱ्या दारू दुकान मॅनेजर आणि एका अनोळखी व्यक्तीला पेठवडगाव पोलीस कर्मचारी कुमार पोद्दार यांनी पाठीशी घातल्याचा आरोप बंडखोर सेनेनं केलाय. संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्याच्या मागणीसाठी तीन जून रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करण्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिला. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या एका देशी दारू दुकानामध्ये वाठारचे साठ वर्षीय प्रकाश श्रीपती दबडे हे सफाई कामगार म्हणून काम करतात. तेरा मे रोजी दुपारी चारच्या सुमारास दुकानात आलेल्या एका अनोळखी व्यक्तीसोबत दबडे यांचा किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यातून अनोळखी व्यक्ती आणि दारू दुकानाचा मॅनेजर मिलिंद घोलप यांनी प्लास्टिकच्या काठीनं प्रकाश दबडे यांना अमानुष मारहाण केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या मारहाणीमध्ये प्रकाश यांच्या डाव्या पायाचे दोन आणि हाताचं हाड दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालंय. या मारहाणीची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली होती. त्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोद्दार यांच्याकडे होता. मात्र त्यांनी आरोपींना पाठीशी घालत चुकीच्या पद्धतीनं कलम लावले आहेत असा आरोप बंडखोर सेनेनं केलाय. संबंधित पोलीस हवालदार कुमार पोद्दार यांचं निलंबन करावं, अन्यथा तीन जून रोजी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी आवळे यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला कमल दबडे, राणी शशिकांत कांबळे, सचिन कांबळे, विद्या सावंत, विजय लोखंडे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, अनोष खुडे उपस्थित होते.